डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हडपसर येथे आपल्या निवडणूक प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केला आहे यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांचे मौलाचे मार्गदर्शन लाभले सहकाऱ्यांची भक्कम साथ व हडप होणार हा विश्वास आहे असे विधान डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले या दरम्यान सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या कार्यालयाचे उद्घाटन केले आहे या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करत असताना आपण सगळे उपस्थित राहिलं त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सर्वांचा आभार मानतो आणि सर्वत्र जे बघायला आहे ती म्हणजे ही निवडणूक फक्त अमोल गोंदेची निवडणूक राहिलेली नाही ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे कोसरी असूधा हडपसर असू द्या जुन्नर खेड आंबेगाव शिरूर हवेली प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा निर्णय आज झालेला आहे आणि आता फक्त कांबळे साहेब मतदानाची लोक वाढ बघतात ही गोष्ट ठाई ठाई जाणवते म्हणजे काल सुद्धा विरोधी उमेदवारांचा अण्णा त्यांच्याच तीन टर्म मध्ये जेव्हा ते खासदार होते तेव्हा त्यांनी दत्तर घेतलेल्या गावामध्ये दौरा होता आणि त्या गावात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा पाठवली का तर उमेदवार येत आहेत तर उमेदवारांच्या सभेला आपण उपस्थित राहू नये त्याच करंदी गावात मी गेलो होतो एका कार्यकर्त्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या होत्या विरोधी पक्षाने घाईघाईनी तो व्हिडिओ व्हायरल केला होता त्या कार्यकर्त्याला त्याच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकांचं निरसन होईल लोकशाही पद्धतीने अशा पद्धतीने त्याच्या शंकाचं आपण निरसन केलं होतं परंतु विरोधी उमेदवारांना जर कार्यकर्त्यांची भीती वाटायला ला लागली आणि त्यांनी जे गाव घेतलं होतं त्याच गावातल्या लोकांना जर अशा पद्धतीनं दडपशाही करून नोटिसा पाठवण्याची वेळ येत असेल तर त्यांनाच त्यांचा पराभव हा स्पष्ट दिसायला लागला ही गोष्ट अगदी सरळपणे समोर येते आणि आपण सगळ्यांना विनंती आहे की पुढचे एक उदाहरण या पद्धतीने जी धरशाही सुरू आहे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय याचं एक उदाहरण आहे आणि स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत जाण्यापेक्षा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या रांगेत आपण उभे आहात याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो तुमच्या माध्यमातून आपलं चिन्ह घरोघरी पोहोचलेलंच आहे राजेंद्र शिंदे स्टार महाराष्ट्र न्यूज हडपसर